नमस्कार, मी अलका. Muramba या माझ्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते तिखट zanzanit misal pav. अतिशय पौष्टिक आणि रुचकर अशी रेसिपी आहे. महाराष्ट्रामध्ये misal pav हा अतिशय पॉप्युलर पदार्थ आहे. पूर्वीच्या काळी म्हणजे थोडे वर्षांपूर्वी तो स्ट्रीट फूड म्हणून प्रसिद्ध झाला, पण त्याच्यानंतर सुद्धा आता छोटी किंवा मोठ्या रेस्टॉरंटमध्ये ही डिश आवर्जून दिली जाते. तर आजच्या माझा जो मिसळ पावाचा जो मी करणार आहे, कशा पद्धतीने करते ते तुम्ही बघा. पण याच्या वेगवेगळ्या पद्धतीने misal pav केला जातो, कारण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. काही ठिकाणी मटकी वापरली जाते, काही ठिकाणी मूग वापरले जातात, काही ठिकाणी मूग आणि मटकी दोन्ही मिक्स करून वापरले जातात. तर कशा वेगवेगळ्या प्रकारे केले जातात. आज मी कशी करते misal pav ते आपण बघूया. आधी त्याचे काय काय Ingredients लागणार आहे ते प्रथम बघूया. हे बघा, मी इथे मूग आणि मटकी मिक्स घेतले, म्हणजे एक बाऊलमध्ये अर्धा बाऊल मूग आणि अर्धा बाऊल मटकी 8 तास भिजवून ठेवली होती. नंतर ती मलमलच्या कपड्यामध्ये बांधून, गाठोडं बांधून चाळणीवरती झाकून एक रात्रभर ठेवली, म्हणून असे हे स्प्राऊट आलेले आहेत आणि हेच वापरायचे आहेत त्याच्यामध्ये. नंतर मी घेतले पोहे. काही ठिकाणी पोहे वापरतात, कांदे पोहे. मी कांदे पोहे घालून मिसळ करणार आहे. नंतर आपल्याला मिसळीसाठी ती तरी करायची आहे, त्याचं वाटण आहे. त्याच्यामध्ये मी काय काय घेतलं आहे ते बघा. इथे मी घेतलं आहे किसलेलं सुकं खोबरं, कांदा मोठा मध्यम, नंतर लाल मिरची सुकी, लसणीच्या पाकळ्या, आलं, 1 टीस्पून तीळ आणि 1 टीस्पून खसखस. आता हे जे 4 पदार्थ आहेत हे आणि मिरच्या हे आणि कांदासुद्धा, हे 5-6 पदार्थ कोरडे एकत्र भाजून घ्यायचे. त्याच्या आधी हे किसलेलं खोबरे ते आधी भाजून घेऊया आणि मग हे बाकीचे पदार्थ आपण भाजून घेऊया. आणि इकडे जे आहे हे वरती मिसळ तयार झाल्यानंतर आपल्याला लागणारे फरसाण, शेव, कांदा लागणार आहे, लिंबू लागणार आहे, वरतून गार्निशिंगला कोथिंबीर लागणार आहे. आता चालू करूया misal pav. हे मसाल्यासाठी आपण पहिलं कोरडं खोबरं आहे ते भाजून घेऊया. ते भाजून घेते चांगलं कुरकुरीत. दुसऱ्या गॅसवरती मी जी मूग आणि मटकी जी घेतली होती ती पातेल्यामध्ये हिंग, हळद आणि थोडंसं मीठ घालून कुकरमध्ये शिजवायला ठेवली आहे. एक शिटी काढायची आहे आणि 5 मिनटं बारीक करून ती शिजवून घेतली. जास्त शिजवायची नाही आहे ती. ते कोरडं भाजून घेते. ते भाजून झालं आहे, आता डिशमध्ये काढून घेते. बघा, बाकीचं पण भाजून घेऊया. खसखस, तीळ, लसूण हे सगळं कोरडं भाजून घेते, कुरकुरीत हुसतं.
लाल मिरच्या पण टाकायच्या राहिल्या आहेत, त्या टाकते. हे सगळं जरा परतलं गेलं की मग कांदा टाकते आणि मग सगळं परतलं की गार करून मग त्याचं आपल्याला वाटण वाटून घ्यायचं. हे बघा भाजून झालं आहे. आता डिशमध्ये काढून गार करते. हे बघा भाजून तर्रीचा मसाला भाजून सगळा छान झाला आहे. आता थंड झाला की मिक्सरमधनं काढते. हे बघा मिसळ उसळ करायला 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल जरा जास्त लागतं. आता राई टाकते, राई तडतडते. आता त्याच्यामध्ये हिंग लागणार आहे, हिंग टाकते. लाल मिरच्या थोड्याशा चांगल्या दिसाव्यात म्हणून. हां, आणि आता बारीक करते. इथे मी मसाला जो म्हटला होता तो करून घेतला आहे आपण. हे बघा 4 बोर मिरच्या असतात ना, त्या पण मी अशा लालसर तळून घेतल्या आहे, त्या काढून घेते. वरतून गार्निशिंग करायला लागतील आपल्याला म्हणून त्या घातल्या आहे. बस आता हा वाटण जे आहे ते मी छान बारीक असं मिक्सरमधनं हे वाटण हे घालायचं आहे त्याच्यात, जळू नये म्हणून एक थेंबर पाणी घालायचं. आता त्याच्यात हे वाटण घालायचं, परतायला लागायचं, परतायचं चांगलं ते वाटण. आता ही जी मटकी होती, मटकी आणि मूग हे एक शिटी घालून मी चांगलं हे करून घेतलं आहे. हे बघा मसाला छान भाजून झाला आहे, लालसर झाला आहे. कोरडं खोबरं, नंतर तीळ, खसखस, कांदा असं सगळं कोरडं मी भाजून घेतलं होतं आणि मग मिक्सरमधनं कांदा घालून परतून त्याचं वाटण केलं होतं, ते जरा जास्त तेलावरती परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गोडा मसाला टाकायचा आहे 2 चमचे, धने जिरे पावडर 1 चमचा, आणि आता ही मटकी जी आहे 1 चमचा काश्मीरी लाल तिखट असतं ना ते टाकूया, ते छान लागतं. थोडंसं परतून आता मटकी आणि मूग जे मी उकडवून घेतले एक शिटी घालून ते टाकते. आपल्याला मीठ टाकायचं राहिलं आहे, थोडं मटकीमध्ये मी मीठ टाकलं होतं पण तरीसुद्धा आपल्याला कटाला आणि याला मीठ पाहिजे, तर मीठ टाकते चवीप्रमाणे. आणि थोडासा चव चांगली लागावी म्हणून गुळाचा खडा. तर हे सगळं मिक्स करून कोमट पाणी ह्याच्यात घालायचं आणि मग उकळायला ठेवायचं.
हे बघा, छान उकळी आली आहे, 10 मिनटं तरी उकळलं आहे. आता सर्विंग टेबलमध्ये काढून घेते मी. हे बघा, आता आपण मिसळ तयार करूया. मी कांदे पोहे करून घेतलेत. ते कांदे पोहे पहिल्यांदा खाली पसरायचे. मी उसळीतली तरी वर काढून घेतली आहे. आता उसळ वेगळी ह्याच्यावरनं टाकते. हे बघा, त्याच्यावरती उसळ घातली आहे. आता थोडासा कांदा टाकून घेऊया, थोडंसं लिंबू पिळून घेऊया, मग वरती लिंबू सर्व करता येईल तुम्हाला. आता ह्याच्यावरती तरी घालायची आहे. हे बघा, फरसाण टाकूया आपण. फरसाण, शेव, जे तुमच्याकडे बुंदी जे काय असेल ना ते टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडीशी लाल मिरची मी तळून घेतली आहे ती ठेवूया. झणझणीत अशी मिसळ तयार केली तरीवाली. आता ही मिसळ दही मिसळ पण देतात, तर मी दही मिसळ करून घेते. थोडंसं दही टाका, तेच आहे, वरती कांदा टाकला आहे, दही टाकलं आहे. आणि आता आपण थोडंसं फरसाण टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर. ही दही मिसळ झाली तयार. मिसळ पावची मिसळ तयार आहे. पाव घेतलेत मी इथे आणि दही मिसळ केली आहे ती पण तयार आहे. आणि तरी मी दिली आहे, आणखीन जर हवी असेल वरतून घ्यायला तर. गरम गरम मिसळ पाव केलेला आहे आज मी. आजची रेसिपी तुम्ही नीट बघितलीच असेल नक्कीच. आता ही मिसळ आहे ती वेगवेगळ्या प्रकारे करतात. नाशिकमध्ये वेगळी करतात, पुण्याला वेगळी करतात, महाराष्ट्रात मुंबईला वेगळी करतात. आणि त्याच्यामध्ये वापरली जाणारी कडधान्य पण वेगवेगळी असतात. मटकी, मूग आहे, मिश्र वापरतात. काही ठिकाणी पोहे वापरतात, म्हणजे मिसळ करताना म्हणजे कांदे पोहे करतो ते घालतात. काही ठिकाणी बटाट्याची भाजी किंवा बटाटे उकडून तेही घालतात. काही ठिकाणी दही मिसळ मिळते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे ती केली जाते. पण मी माझ्या पद्धतीने आज मिसळ पाव केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलाच असेल. कसा काय आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.